पण जसं मी शाळेत पोहोचलो, माझं फक्त एका डोके धरले का झालं, बेशुद्ध तुम्ही म्हणू शकता, अनकॉन्शियसनेस आलता. सर मला ऑक्सिजन पाईप लावला विदिन हाफ आवर आणि डॉक्टरने असा शब्द वापरला, ताबडतोब कुठल्या तरी मोठ्या हॉस्पिटलला नाही तर पोराचं दीड तासात काही खरं नाही.
अरे बापरे.
डॉक्टर स्वतः म्हणतात की आम्हाला जे रिपोर्टच आम्हाला कळलंच नाही गेला काय होतंय ते. आपण म्हणतो ना की बेशुद्ध असून सुद्धा आपल्याला एक स्वप्न घडल्यासारखं. मग तिथं माझ्या शुभने अजून एक न्यूज दिली की आयुष, तुला ज्या दिवशी त्रास झाला का, एक नचिकेत म्हणून मुलगा होता, दुसऱ्या डिव्हिजनमध्ये होता, तो त्या दिवशीच एक्सपायर झाला.
नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवरती मी लक्ष्मीकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा हा एपिसोड खूप जास्त स्पेशल असणार आहे, कारण आज माझा जवळचा मित्र आयुष इथे आलाय. आयुष एक I T engineer आहे आणि तो मा ताराचाही उपासक आहे. सो त्याच्या या प्रवासाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आयुष,
नमस्कार, जय Ma Tara, जय बाबा कालभैरव.
जय Ma Tara.
Thanks मला एक ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल, मला माझं पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करण्याबद्दल आणि जे काय माझं जेमतेम नॉलेज आहे तुम्हाला शेअर करण्याबद्दल.
आयुष, मला एक सांग की तू I T engineer आहेस, बरोबर?
हो,
तू सायन्सचा विद्यार्थी आहेस, I T engineer तू आहेस, चांगल्या एम एन सी कंपनीमध्ये तू जॉब करतोस.
yes yes हो.
मग तुला या अध्यात्माची ओढ किंवा मा ताराची उपासना करावी हे तुला कोणत्या वर्षी जाणवलं आणि तू इकडे कसा वळलास?
मला ते उत्तर सांगायला अतिशय आवडेल, पण त्याच्या आधी मी एक तुम्हाला रिक्वेस्ट करेल की आपला पॉडकास्ट चांगला व्हावा आणि काही अडचणी येता यशस्वीपणे पार पडावा, तर मला एक ध्यान मंत्र मला सादर करायचं, मी करू शकतो?
येस.
तर मला तुमच्याशी विनंती आहे की फक्त हात जोडून डोळे झाकून फक्त महाकालीचं तुम्ही स्मरण करा. मी ध्यानमंत्र सादर करतो. ओम करलाल वदनान घोरान मुक्तकेशी चतुर्भुजांग कालिकाना दक्षिण दिव्यांग मुंडमाला विभूषितांग सर्वसाती दिदार्थ परित्राण परायणे सर्वसाहत करे देवी नारायणी नमोस्तुते. ओम काली. हा, तर एक ध्यानमंत्र तो एक आपण एक छोटासा ऑरा क्रिएट केला आहे, जेणेकरून मी माझं कम्फर्ट झोनमध्ये येऊन एक पात आजूबाजूचं वातावरण एक चांगलं असं वाटेल मला. तर coming back to your question, जसं माझा अनुभव असा आहे की माझ्या फ्रेंड सर्कलमुळे आणि मी लहानपणापासून एक इंग्लिश स्कूलमध्ये माझं एज्युकेशन झाल्याबद्दल एक एट स्टँडर्डपर्यंत मी एक प्रॉपर एथिस्ट होतो. म्हणजे आपण एक नास्तिक म्हणू शकतो की की असं देव वगैरे काही नसतं. आणि अपोजिट टू my family, माझी फॅमिली पूर्ण एक डिवोशनल बॅकग्राऊंडची आहे. जसं महाराष्ट्रामध्ये देवाचं कल्चर वगैरे फॉलो करतात, माझी फॅमिली ते फॉलो करतात. जी आपल्या महाराष्ट्रात परंपरा आहे अंबाबाईची माळपरडी वगैरे, ते सुद्धा माझ्या घरात आहे, जी माझी आई चालवते. आणि मांढरदेवीचं वगैरे सुद्धा आमच्या घरी देवस्थान आहे. पण माझ्या एज्युकेशनमुळे, माझ्या फ्रेंड झोनमुळे माझं या गोष्टींवर काही विश्वास नव्हता. लिटरली माझ्या घरात काय असा कार्यक्रम सुरू असताना मी उठून जायचो. तर प्रॉपर एथिस्ट की I was believing in nature की नेचरच सर्व काही आहे, अशा गोष्टी काही नाही. पण ज्या एक दोन गोष्टी माझ्या आयुष्यात घडले की त्याप्रमाणे माझा एकदम थॉट प्रोसेसही बदलला. जसं की आठवीमध्ये जूनचा स्टार्टिंगचा मंथ होता आणि आधी मी कसं खूप अशक्त असायचो, पर्सनॅलिटी वगैरे काही नव्हती, हेल्थ कॉन्शियस नव्हतो, काही नव्हतं, सतत आजारी असायचो. आणि रोज सकाळी माझी मॉर्निंगची स्कूल असायची, तर माझी आणि माझ्या आईची भांडणं लागायची की नाश्ता केला तर दूध पिऊन जाणार नाही, दूध पिलं तर नाश्ता करणार नाही. यावरून आमचा एक कॉमन वाद विवाद हा फिक्स असायचा. आई मला हाणून हाणून मारून नाश्ता वगैरे करून पाठवायची, पण तो रोज माझा डेली रुटीनच असायचा. तर एकच असं नवीन पावसाळा लागलेला आणि मी नाश्ता न करता फक्त दूध पिलो आणि माझ्या शाळेच्या इथं निघालो. शाळेच्या इथं निघालो तर अख्ख्या प्रवासात मला काही वाटलं नाही, काही वाटलं नाही. पण जसं मी शाळेत पोचलो, माझं फक्त एका डोके धरले झालं, माझं डोकं धरलं डोकं धरल्यागत झालं. आणि नॉर्मल आपण असं रिक्वेस्ट करतो टीचरला की teacher can I head down for few minutes. मग टीचरला सुद्धा दिसलं की माझी काही एवढी फारशी अवस्था नव्हती बसण्यासारखी, मॅडमनी मला परवानगी दिली. तर मी हेड डाऊन केलं बेंचवरती आणि मला फक्त जसं मला जाणवते, मला असं हार्डली वाटत असेल की मी दहा ते बारा मिनटं फक्त हेड डाऊन केलं असेल, पण मी उठतच नव्हतं. तर माझे बेंच पार्टनर होता, त्याचं नाव होतं शुभम थोरात, मी अजून सुद्धा त्याचं नाव सांगतो. त्यांनी लिटरली मला उठवत होता, तर मी उठलोच नव्हतो. तर त्यांनी फक्त लिटरली माझी कॉलर ओपन करून अशी केली, मी पहिले निग्लेक्ट केलं आणि परत खाली हेड डाऊन केलं. तर मला काय वाटलं, हल्ली दहा बारा मिनटं झाली मी हेड डाऊन केलं, मला झोपू दे. तर रिअलमध्ये रिसेस संपून प्लस टू पिरियड झाले ते,
बाप रे बाप,
म्हणजे नाही म्हणता म्हणता अडीच ते तीन तास मी झोपून होतो बेंचवर.
पूर्ण बेशुद्धच झाला होता.
बेशुद्ध बेशुद्ध तुम्ही म्हणू शकता, अनकॉन्शियसनेस आलता मला.
हा हा
आणि नंतर मला कसं नाही का ब्रिदिंगला यायला प्रॉब्लेम व्हायला लागला, मला ब्रिदिंगला यायला प्रॉब्लेम व्हायला लागला, हार्श व्हॉइस यायला लागला माझा, स्नोरिंग टाईप. तर माझा बेंच पार्टनर शुभमनी काय केलं, माझी कॉलर पकडली आणि असं केलं. मी जसा असं वरती आलो, माझी आईज अख्खे स्वेल धरून असे एकदम बारीक डोळे झाले माझे, सुजले, असं वाटलं की कोणी हाणामारी केली आहे माझ्यासोबत.
सुजले होते पूर्ण.
मग ते माझ्या क्लास टीचरने पाहिलं, ताबडतोब मला पहिले प्रिन्सिपलकडे नेलं. मला लिटरली माझा व्हॉइस बी निघत नव्हता, माझा अख्खा विंड पाईप स्वेल झाला होता. टू बी शपथ सांगतो, अख्खा विंड पाईप स्वेल झाला, मला बोलता सुद्धा येत नव्हतं. आणि कसं माझे वडील बाय प्रोफेशन आहे हेड क्लार्क, मी ज्या स्कूलमध्ये आहे तिथं तीस वर्ष झालं सर्व्हिस करतात ते. तर मग मॅडमने पहिलं मोड ऑफ कॉन्टॅक्ट माझ्या वडिलांना केलं. तर वडिलांपाशी गेलं तर पहिलं वडिलां वडील मला धमकावायला लागले की तू कोणासोबत हाणामारी केली आहे का, खोटं बोलतोय का? मी म्हणलं नाही, मी कोणासोबत हाणामारी, मला बोलता बी येत नव्हतं. नंतर ते मला ब्रिदिंगचा प्रॉब्लेम व्हायला लागला. तर तिथून वडिलांनी मला आमच्या इथल्या लोकल फॅमिली डॉक्टरकडे नेलं, is a local physician. तर डॉक्टरकडे नेलं तर त्यांनी पहिले दोन इंजेक्शन माझ्या मांडीत दिले, काही इफेक्ट नाही. तर तो म्हणला तुम्ही याला सरकारी हॉस्पिटलला पाठवा. तर भोसरीमध्ये महात्मा फुले हॉस्पिटल आहे, तिथं मला आणलं. तिथं लिटरली मी कधी ऑपरेशन थिएटर पाहिला नव्हता, मला डायरेक्ट ऑपरेशन थिएटरला मूव्ह केलं आणि तिथं त्यांनी माझ्या पाठीत इंजेक्शन दिले एक.
ते इंजेक्शन दिल्यापासनं माझी कंडिशन अजूनच क्रिटिकल झाली, माझी ब्रिदिंग स्टॉप झाली. तर मला ऑक्सिजन पाईप लावला विदिन हाफ आवर.
अरे बापरे.
आणि डॉक्टरने असा शब्द वापरला, ताबडतोब कुठल्या तरी मोठ्या हॉस्पिटलला नाही तर पोराचं दीड तासात काही खरं नाही. आणि तेव्हा मी एकुलते एक होतो. तर आई वडील कन्फ्यूज झाले, घाबरले, काय करायचं असंच. तर मग वडील म्हणले नेऊ आपण, जे होईल ते होईल, पोराला इथनं हलवून. त्याच्या आधी माझ्या आई वडिलांना कधी ॲम्ब्युलन्स पाहिली होती ना ऑपरेशन थिएटर पाहिलं होता. माझ्यामुळे तो दिवस आला. मला ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं, ऑक्सिजन लावून मला केम हॉस्पिटल पुणे इथं हलवलं. केम हॉस्पिटलला गेलो, आधीच तब्येत नाजूक, अंगावर मांस नाही काही नाही, स्किनी नेचर होतं. तर नर्ससुद्धा त्यांना माझी ब्लड वेसल सापडायला त्यांना कठीण यायला लागले की ह्याचा हात एकतर एवढा बारीक, अंगावर मांस नाही काय नाही, सलाईन तरी लाव कुठं. तर ते वेदना, सुया टोचा, हे टोचा, ते मी मम्मी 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 ओरडायचो, हे सर्व झालं. नंतर मला दोन तीन मेडिसिन्स दिल्या त्यांनी, सलाईन लावले वगैरे, वॉर्डमध्ये शिफ्ट केलं, सगळं झालं. आम्हाला वाटलं काय ॲलर्जी झाली असेल, पावसाळ्यामध्ये काही इन्सेक्ट वगैरे असतं त्याचे ॲलर्जीज वगैरे झालं असेल. तर रात्री डॉक्टर व्हिजिटला आले. आता व्हिजिटला यूज तर जवळजवळ मला ॲडमिट करून सहा ते सात तास झाले. मी दुपारी एक सव्वा एकच्या आसपास मी ॲडमिट झालतो आणि डॉक्टर संध्याकाळी सात साडेसात आठ वाजता आले ते व्हिजिट द्यायला. व्हिजिट द्यायला आले तर माझ्या वडिलांनी फक्त कॅज्युअल विचारलं, डॉक्टरला झालं काय? तर लिटरली डॉक्टर डोकं खाजवत म्हणला की आम्ही याला सर्व प्रकारचे ॲलर्जीचे इंजेक्शन सोडले सोडले, ह्याला आज आम्हाला डिटेक्ट याचं रूट कॉजच कळलं नाही याला कशामुळे झाले, की यांनी नाश्ता केला म्हणून याला झाले का, दुधामध्ये लॅक्टोज असतं लॅक्टोजची याला ॲलर्जी झाली की बाहेरची इन्फेक्शन झाली. ह्याच्या अंग आम्ही अख्खं चेक केलं, लिटरली पाच ते सहा अख्खं नेकेड होतो ओटीमध्ये, न्यायला अख्खं नेकेड होतो, बघतात की काय चावलंय का वगैरे, काहीच नाही, स्वेलिंग तशीच. आणि हे बघून आई वडील अजून टेन्शनमध्ये की डॉक्टर फक्त माझं माझे डोळे, चिन, घसा, आपण ते आपण म्हणतो ना हत्तीरोग, हत्तीरोग सारखा हत्तीरोग सारखा अख्खा चेहरा स्वेल झाला होता माझा ना.
तर स्वेलिंग फक्त चेहऱ्यावर होती का पूर्ण अंगावर होते? हत्ती रोग होतो जसं.
आणि मी मी बधीरच होतो, मला चाल कळतच नव्हतं आजूबाजूला काय चाललंय.
हम्म.
आणि त्या डॉक्टरने असं आईवडिलांना सांगितलं की तुमचं आम्हाला कळलंच नाही रूट कॉज काय. माझी आई तशीच रडायला लागली. आणि नेमकी संध्याकाळी डॉक्टर म्हणले आपण आता ह्याची थोडी थोडी सोज उतरतीये, आपण बघूया काय याचं अंडर ऑब्झर्वेशन ठेवूया. मग हे ठेवलं वॉर्डमध्ये, माझी आई एकटीच, कारण की जेंट्स अलाउड नाही रात्रीचे, जेंट्सला गॅलरीमध्ये थांबवायचे हॉस्पिटलचे. म्हणजे वडील तिथं फेरा मारत बघायला काय काय ना काय नाही, माझी आई एकटी. आणि नेमकी अजून एक टेरिफिक केस कसा झाला की माझी थोडी स्वेलिंग उतरलेली आणि आमचा वॉर्ड असा होता आणि इथून असं इमर्जन्सी रूममध्ये एक रोड होता, म्हणजे असं पाथ होता बाल्कनी टाईप. तर तिथून एक बारा ते तेरा वर्षाची मुलगी होती, I think तिचं अपेंडिक्सचं कशी तर ऑपरेशन होतं, म्हणजे हसती खेळती पोरगी होती, चंचल होती, ॲक्टिव्ह होती, फ्रेंडली नेचरची होती. ती सगळ्यांना डोकून हाय बाय अशी करत गेली ती, म्हणजे एकदम फ्रेंडली नेचर. आणि लोकांना काय वाटलं नॉर्मल सर्जरीला आला असेल, काय तिचं असेल अपेंडिक्स वगैरे असेल तसं. तिची फॅमिली, तिची आई होते, बाबा होते, तिचा मोठा भाऊ होता.
आणि लिटरली सर तर माझ्याही टेन्शन, मांडीवरती डोकं घेऊन हे ते हे ते माझं मी कॉन्शियसच नव्हतं. मला म्हणजे मला आजूबाजूचं कळत होतं काय चाललंय, पण माझा रिस्पॉन्स कुणाला कळत नव्हता. आणि फक्त मला काय ऐकू येत होतं की ऑपरेशन थिएटर कोणतरी गेलं खूप जोरात जोरात ओरडते आणि रिअलमध्ये त्या मुलीचे फॅमिली मेंबर्स रडत होते. सगळ्यांना क्युरियोसिटी झाली काय चाललंय, पोरगी तर हसता खेळती. तर सगळे असे वाकून बघायला लागले, ते बघते ते मुलीची डेड बॉडी आली विदिन हाफ आवर. हे बघून माझ्या आईची अवस्था अजून बेकार, की जर हसती खेळती मुल मुलगीचा क्षणोमध्ये खेळ होतोय, माझ्या मुलाचं काय, की डॉक्टर स्वतः म्हणतात की आम्हाला जे रिपोर्टच आम्हाला कळलंच नाही गेला काय होतंय, कशामुळे स्वेलिंग आली, याच्या अंगावर काय कोणता बाईट नाहीये ना याला कोणती एलर्जी झाली ना काय.
बरोबर.
एवढं सर्व झालं. ती रात्र खूप कठीण. मला जितकं आठवतंय, मी माझा पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करतो. ते आपण म्हणतो ना की बेशुद्ध असून सुद्धा आपल्याला एक स्वप्न घडल्यासारखं. तर स्वप्न म्हणजे असं, मी ज्या पाथनी आलोय स्कूलला, तो एक मधला एक असं पडक पडक पडकी जमीन टाईप असा एरिया येतो, म्हणजे बाधित एरिया आपण म्हणतो तसा एरिया आहे. तर त्या एरियामधून एक ते ना वुल्फ राईम का काय म्हणतो आपण ते हॉरर इंग्लिश मूवीजमध्ये असतं, werewolf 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 type काहीतरी माझ्या मागं लागले आणि मी एकटाच, ना मला पळता येईना ना काय, माझ्या आईसोबत नाही, माझ्या वडील सोबत नाही, आणि मी पळतोय का आता माझं जीव वाचवायला.
वेरुल.
आता एखादं पिसळ कुत्र कसं मागं लागतं एखाद्या पोराच्या, तसं तो माझ्या मागं लागलाय. आका त्याचा ते एवढा मोठा जॉ, त्याचा थुपका वगैरे पडतोय सगळा, एकदम क्रिपी एकदम. मी पुढं जाऊन गेलो गेलो तर ठेच लावून मी पडलो खाली.
हम्म.
म्हणजे एक थोडं सिनेमॅटिक वाटेल, आता काय माहित तुम्ही काय समजा, पण एक एक सिनेमॅटिकच झालं ते माझ्यासोबत, माझा पर्सनल एक्सपिरियन्स. मी पडलो आणि असं वळलो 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 मी, तर तो तयारच होता माझ्या अंगावर झेप मारायला, उडी मारायला माझ्या अंगावर, ग्रॅप करायला मला. तर ग्रॅप करूस तरच मी काय केलं, फक्त जोरात माझ्या मम्मीचं नाव घेतलं, मम्मी म्हणून असं ओरडलो मी. आणि आपलं हार्ट असतं ना, हार्टची एक आपण उन्हात आरसा केलं कसं चमकतं, अशी स्प्रिंकलिंग लाईट आली बाहेर आणि मला फक्त एकच दिसलं, दोन डोळे आणि लांब मोठी जीभ दिसली मला.
चमकत. हा. बापरे.
दोन डोळे असे लाल एकदम असे ब्लडेड कलरमध्ये आणि लांब मोठी जीभ.
एकदम
ते बघून ते असं स्प्रिंकलिंग सगळे गेले, लाइटिंग सगळे ऑफ झाले. मी फक्त असं केलं, असं करून बघतो तर ते जे माझ्या आलं ते रिफ्लेक्शन म्हणून ते सुद्धा गायब, आणि जे माझ्या मागं लागलेलं ते सुद्धा गायब.
म्हणजे असं वाटतं की भास झाला एकदा असं.
भास झालाय मला कसा.
बरोबर.
आणि लिटरली सकाळी उठलो मी मॉर्निंग फोर थर्टीला हॉस्पिटलमध्ये. माझी आई झोपली, मला माझं पॅम्परिंग करून करून आई झोपली, सगळे झोपले. आणि मी उठून बघतो तर काय, माझ्यासमोर बाथरूम आहे आणि बाथरूमच्या आरशात मी बघतो माझी सगळी अख्खी सूज उतरली.
अख्खी सूज उतरली माझी. माझी आई झोपली, वॉर्डमधले सगळे झोपले, आजूबाजूला कोण नाही. आणि मी लिटरली बाथरूम समोर थांबलो आरशात आणि डायरेक्ट माझं प्रेझेन्स जेव्हा आलं ना, माझं होश आला ना मला, बघतो की आरशात मी स्वतःला बघतो, माझी अख्खी सूज गेलेली माझी. मला बोलता येतंय, श्वास घेता येतोय, माझे डोळे सगळे एकदम टोटल फाईन.
एकदम ओके.
हाताला हाताला फक्त सलाईन आहे, ज्याला ती सलाईन वॉटरची ती कॉर्ड अटॅच नाही आहे. तेव्हा सुद्धा हे होतं, जरा अलगर्जी पण होतं. मला वाटलं की झालं काय झालं, ठीक आहे. नंतर एक एक बसल्यापासून मला क्युरियोसिटी आली. मी मम्मीला मी सतत प्रश्न विचारत राहिलो, मम्मी हे काय आहे ग, मम्मी हे काय आहे ग, मम्मी हे काय आहे ग. तर मम्मी म्हणली की जे आपल्या घरात आहे तिची तुझ्या छत्रछाया आहे, तिने तुझा जीव वाचवला.
बरोबर.
ठीक आहे, पण ओव्हरऑल फ्रेंड सर्कलमध्ये अजून बिलीफ सिस्टम नाही, काय आहे काय नाही,
आणि त्यात तू ऑलमोस्ट नास्तिकच होता, त्यामुळे प्रश्नच येत नाही की बिलीव्ह करण्याचा.
ऑलमोस्ट नास्तिकच होतो, प्रश्नच येत नाही की असे काय हे असते.
आणि तुला असं वाटलं असेल की मला स्वप्न पडून गेलं बघ, मग तेवढं तुला वाटू शकतं
हो हो. आणि हे सर्व झालं. मग दोन दिवस स्कूलला गेलो, काय नाही, सगळं नॉर्मल. अरे काय झालं तुला, काय नाही काय नाही. मग तिथं माझ्या शुभने अजून एक न्यूज दिली की आयुष तुला ज्या दिवशी त्रास झाला का, एक नचिकेत म्हणून मुलगा होता, दुसऱ्या डिव्हिजनमध्ये होता, तो त्या दिवशीच एक्सपायर झाला. त्याला बी तुझ्यासारखा सेम त्रास झालता, त्याचे बी डोळे वेळे स्वेलिंग झालते, त्याला जहांगीरला मूव्ह केलता, जहांगीरमध्ये नुसार त्यांनी दम तोडला सेम डेला.
सेम डेला.
तुम्हाला ज्या क्षणी तुला नेला ना तुझ्या वडिलांनी, बरोबर अर्धा तासांनी स्कूल सुटायला काय I think forty minutes राहिले, तेव्हा त्याला त्रास व्हायला खूप जास्त, त्यांनी त्याच्या पॅरेंट्स नुसतं थांबले, तर जहांगीर हॉस्पिटल नुसतं he was dead त्याच दिवशी. मग म्हणलं की आपल्यावर कुणाची तरी ब्लेसिंग्स आहे. मग नंतर जे मम्मीचे गुरु वगैरे होते तर त्यांनी मला इंट्रोडक्शन करून दिलं की तुला जो अवतार दिसलाय, की तुला जे दर्शन घडले, शीज मा काली. मग तिथून मी महाकालीचा पाथ फॉलो करायला लागलो. तर तिथून पुढं गोष्टी आल्या की कसं करायचं काय करायचं. तर एक आपण
आणि हे कोणत्या वर्षाची साधारणतः घटना असेल?
हे मी टेन्थ स्टँडर्डला गेल्यापासून,
अच्छा, नाही वर्ष साधारणतः कोणतं असेल हे?
वर्ष बघा माझी टेन्थ झाली दोन हजार चौदा पंधरा चौदा past nine eight to nine years.
दोन हजार चौदा पण म्हणजे रिसेंट पास्टमधलेच the eight to nine years.
हां, मग तेव्हापासनं मी तिची भक्ती करतो. हा माझा पर्सनल अनुभव. मग तिथून पुढं माझं एज्युकेशन होत राहिलं, ह्याच्यामध्ये मी भक्ती मार्ग शोधत राहिलो, कुठून काय भेटतंय. आजसारखे मित्र भेटले मला, जे मला गुरुज्ञान वगैरे दिलं त्यांनी की ह्या गोष्टी अशा असतात, तसं असतं. एक दोन आम्ही संकल्प केले, साधना केल्या, जेणेकरून मला फळ भेटलं. मी माझं करिअरचं, माझ्या लाईफ पार्टनरचं सर्व प्रश्न म्हणजे एक आई म्हणून मी जिला स्वीकारलं Ma Tara, म्हणजे मला ती माहिती नव्हती ती कुठे आहे, तिचं ओरिजिन कुठे आहे, ती दिसते कशी, मला काही कल्पना नव्हती. फक्त महाकाली आहे, मी तिला आई मानली असं म्हणून तिला वर्शिप करत होतो. नंतर जसं जसं मला मॅच्युरिटी येत गेली, शार्प माइंड होत गेलं, how to adapt knowledge from surroundings. तर मग एक वेस्ट बेंगॉलमध्ये देवस्थान आहे, शक्तिपीठ आहे, मा सतीचं शक्तिपीठ आहे, जिथं तिचा तिच्या तिचा तिसरा डोळा पडलेला मा सतीचा, तो आहे तारापीठ, तिथं Ma Tara आहे. मग तिला एक की बघितलं की नाही का, म्हणजे एक लहान मुलाला कसं आईकडे बघून पॅम्परिंग एकदम इमोशनल होतं, तसं बघून मी झालो. आणि नेमकी मला ते रिकॉल झालं जे मला तीन चार वर्षापूर्वी रिकॉल झालं होतं ना मला ते आजारपणामध्ये, सेम तसा स्कल्पचर मला रिकॉल झाला. मग मी म्हणलं की हीच आहे ती जिने आपलं आपल्याला वाचवली. मग तिथून मी तिचा भक्तिमार्ग धरला.
मित्रांनो, हा अनुभव खूप सुंदर होता आणि त्याला आलेला अनुभव त्याने आपल्यासोबत शेअर केला आहे आणि बघताना त्याने नेमकं काय पाहिलं असेल हे आपण इमॅजिनही करू शकत नाही, पण त्याने जो काय अनुभव सांगितला हा खूप इंटरेस्टिंग वाटतो आहे आणि आम्हाला खरंच जाणून घ्यायला आवडेल.
Thank you.
आम्हाला पुढची पॉडकास्टमध्ये अजून तुझ्याकडनं आता इतर सुरुवात झाली होती, म्हणजे तुला मा काली तारा माचं तुला दर्शन झालं, त्याच्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये नेमके काय काय चमत्कार घडलेत किंवा तुला अजून कशी प्रचिती आली, तुला अजून बऱ्याचदा त्या जे रूप तुला दिसलं त्यातनं तुला अजून किती फायदा झाला किंवा फायदा म्हणण्यापेक्षा तुला बरेचसे संकटं तुझ्यापर्यंत आले असं तू सांगतोयस आणि त्यातनं तू मार्ग तुला मा कालीने दिलेला आहे.
हो हो
सो नेक्स्ट काही एपिसोड आपण आता आयुषसोबत घेणार आहोत आणि मला तर खूप इंटरेस्ट येतोय तुझ्यासोबत गप्पा मारताना. I hope तुला इथे आवडत.
हो हो हो
मित्रांनो, आयुषने सांगितलेला हा जो अनुभव आहे हा खूप इंटरेस्टिंग वाटतोय मला आणि त्याच्यासोबत मला वाटतं की अजून बरेचसे एपिसोड आपण करू शकतो, त्याचे अनुभव आपण जाणून घेऊया. So stay tuned for more updates. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
thank you.
धन्यवाद.